नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे मालिकेत पुढे आपल्याला बघायला मिळेल की आता प्रतिमाचा मोठा अपघात झालेला असतो आणि तिला आता रक्ताची गरज असते. त्यावेळेस आता हॉस्पिटलमध्ये ब्लड नसतं. त्याचमुळे आता रविराज डॉक्टरांना सांगतो की माझी मुलगी तन्वी आणि प्रतिमाचा ब्लड ग्रुप सेम आहे. त्यानंतर मात्र प्रिया जेव्हा ब्लड डोनेट करायला जाते तेव्हा डॉक्टर बाहेर येऊन सांगतात की या मुलीचं ब्लड मॅच होत नाही आहे. तेच दुसरीकडे सायली ही प्रतिमाला ब्लड डोनेट करते आणि तिचं ब्लड मॅच होतं. त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये सगळे असतात, त्यामुळे घडलेला प्रकार कोणाच्याही लक्षात येत नाही, पण मात्र रविराजच्या ते डोक्यात आलेलं असतं. रविराजला मोठा संशय येतो की तन्वी आणि प्रतिमाचं रक्त तर एकच आहे, मग यांचा मॅच का झाला नाही? कदाचित ही तन्वी आपल्याला फसवत तर नाही आहे ना, का हीच माझी खरी मुलगी आहे? त्याचमुळे आता रविराज हा पुन्हा एकदा सगळ्या पुराव्यांची खोल चौकशी करायला घेतो, कारण त्यालाही सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की बऱ्याच गोष्टी सायली आणि प्रतिमाच्या एकत्र जुळत असतात आणि या दोन्ही मुली एकाच आश्रमात आहे. असं तर नाही ना की सायली माझी खरी मुलगी आहे? त्याचमुळे मधुभाऊंना भेटून आता रविराज हा 20 वर्षांपूर्वीचा भूतकाळ विचारू लागतो. तर सायली आणि प्रिया आश्रमात कशा आल्या, सायली त्याला कुठे भेटली, हे सगळं काही मधुभाऊ आता रविराजला सांगतो. एवढंच नाही तर आता अर्जुनही रविराजला सांगतो की सायलीच्या पायावर जन्मखूण आहे. तर एवढे पुरावे मिळाल्यानंतर बऱ्याच गोष्टी उघड होतात आणि अखेर रविराजला समजतं की सायलीच ही खरी तन्वी आहे. तर मित्रांनो, लवकरच येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला हा मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर प्रवाह गर्जना नव्या खुलासांची सुरुवात होणार आहे.